आला आपला महादेव भोलेनाथ. अकराला कीर्तन होतंय सुरू. हा, किती वाजले? महाराज यायची वेळ झाली. आलेत महाराज, आले तर.
थोडा बेस घ्या, बेस.
निवडलेलं आहे. या अभंगावरती चिंतन करण्यापूर्वी पैकी अल्पसा परिहार कर्ण टाकळी या नगरीमध्ये भगवान कारताळेश्वराच्या पवित्र अशा या दरबारात गेल्या सात दिवसापासून शिवमहापुराण कथेचं आयोजन आपण या ठिकाणी सर्वांनी अतिशय थाटामाटात मोठ्या उत्सवात त्या ठिकाणी पार पाडलेलं आहे. ची सांगता ही काल्याच्या कीर्तनाने झाली पाहिजे. ती मोठं भागवत ठेवा, किती मोठं रामायण ठेवा, किती मोठं शिवपुराण ठेवा, मात्र सात दिवस कितीही मोठे कीर्तनकार आणा, काल्याचं कीर्तन झालं नाही की सप्ताहाची अर्थात कथेची कार्यक्रमाची परिपूर्णता होत नाही. सप्ताहाच्या शेवटी झालं, एकदा का काल्याचं कीर्तन कथेच्या शेवटी झालं की सगळ्या कार्यक्रमाची कथेची परिपूर्णता होते. आता बरेचसे गाव आहेत त्याच्यावरी, सनपुरी आहे, है की नाही, सुलतानपूर आहे, परत नांदापूर आहे आणि टाकळी कुंभकर्ण आहे की नाही. अशा या सगळ्या गावाच्या मधोमध हे भगवान भोलेनाथाचं त्या ठिकाणी आपलं हे मंदिर भगवान कार्ताळेश्वराचं मंदिर आहे आणि त्यांची सेवा आपण सगळेजण मिळून करताय. फार आनंद आनंद आहे. या कार्यक्रमाला तन मन धनाने सहकार्य करणारे सगळेच भाविक, सगळ्यांना वंदन करतो. वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे, लटिकेन बोला आम्ही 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 वर्तमान खोटे. पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा. याला म्हणते कार्यक्रम आहे की नाही. कारताळेश्वराच्या पवित्र दरबारामध्ये असं तन मन धनाने कार्य करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद. हे खरे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, हे खरं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजाचं रक्त आहे. अरे इकडं कुणी येत नाही, ज्याला कारताळेश्वर बोलवतात तोच इकडे येतो ना. अरे भाग्यवंताच्या जीवनामध्ये हा सोहळा आहे. हा.